गर्ल्स का नाम डालते हैं, तो मैं चाहती हूँ आप आपके फ्रेंड्स या रिलेटिव्स या अगर यहाँ पर है तो उनके नाम ना डालते हुए आप कंट्री, फ्रूट, फ्लावर, बहुत सारे नाम है वो आप डाल सकते हो। आपको दो मार्कर्स दिए गए हैं। जब मैं बोलूँगी तब आप लिखना स्टार्ट करेंगे। व्हाइट साइड पर आप किसी भी लैंग्वेज में लिख सकते हो, हिंदी, मराठी, इंग्लिश। जब मैं बोलूँगी तब लिखना स्टार्ट करेंगे। अभी कोई भी लिखेगा नहीं। कोई भी नाम उसके पीछे आप लिख सकते हो और अपना खुद का भी कोई नाम नहीं डालेगा, क्योंकि आते ही मुझे आपने भी आपके नाम बता दिए, राइट? आप अपने कोई भी नाम डाल सकते हो, कंट्री, फ्रूट, फ्लावर, बस अपने फ्रेंड्स और रिलेटिव्स के नाम कोई भी डालेगा नहीं। जब मैं बोलूँगी तब आप लिखना स्टार्ट करेंगे। रेडी हो आप सभी? रेडी हो आप सभी? ओके।
सगळ्यात महत्वाची गोष्ट दादा, माझ्याकडे कार्ड द्यायचंय. पाच जणांसाठी प्रथमतः जोरदार टाळ्या वाजवायचे, कारण सगळ्यात महत्वाचं काही ना वाटतं आमचे दोन तुकडे करताय, अजिबात तसं काही होणार नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, कार्ड लिहिताना आडव्या पद्धतीने लिहा, म्हणजे सर्वांना पाठीमागं सुद्धा दिसलं पाहिजे. असं मोठं अक्षर काढा, लिहिण्यासाठी भरपूर जागा आहे. दुसरी गोष्ट, सगळ्यात महत्वाची गोष्ट, असं कार्ड नाही लिहायचं, आडवं कार्ड लिहायचं. लिहिल्यानंतर सगळ्यात महत्वाचं कार्ड असंच धरायचंय, पुढं अजिबात कोणाला दाखवायचं नाही, कारण तुम्ही काय लिहिणार आहे ती रिया ओळखणार आहे. लक्षात असू द्या, अजिबात कोणाला दाखवायचं नाही. तू काय लिहिणार त्या दिदीला नाही कळलं पाहिजे, दादा तू काय लिहिणार त्या दादाला नाही कळलं पाहिजे, दादा तू काय लिहितोय ते इकडं कळलं नाही पाहिजे. आणि हिंदी, मराठी, इंग्लिश मधून लिहायचंय, मोठं अक्षर काढायचंय. दुसरी गोष्ट, अजिबात तुमची नावं याच्यावरती लिहायचं नाही. लिहिण्यासारखे आपल्याकडे देशाची नावं आहे, नेत्यांची नावं आहे, फुलांची नावं आहे, जे आठवेल तुमच्या मनाने लिहायची. ओके, एक अक्षर फक्त फास्ट मध्ये लिहायचंय. रिया सांगेल तेव्हा लिहायला सुरुवात करायची. फक्त एवढंच करायचंय, तू काय लिहिणार आहे ते दिदीला नाही कळलं पाहिजे. आणि लिहायचं झाल्यानंतर हे कार्ड अशाच पद्धतीने धरायचंय. ओके, जोरदार टाळ्या वाजवायचे. आणि रिया सांगेल तेव्हा दोन पेन दिलेले ऍडजस्ट करायचे, लिहायचं झाल्यावर दुसऱ्याला द्यायचंय.
अपने मन से लिखिए आपको जो भी लिखना है। मैंने आपको दो मार्कर्स दिए, लिखना स्टार्ट करेंगे। किसी भी लैंग्वेज में आप लिख सकते हो, हिंदी, मराठी, इंग्लिश। फास्ट लिखिए, कोई भी नाम उसके पीछे आप लिख सकते हो। मार्कर शेअर कर दीजिए एक दूसरे को। इनके लिए एक बार जोरदार तालियां। फास्ट कीजिए सभी, आपको दो मार्कर्स दिए गए हैं, आपको एक दूसरे को शेअर कीजिए मार्कर्स। कोई भी नाम उसके पीछे आप लिख सकते हो। अगर आपका हो जाए तो दूसरे को भी वो मार्कर्स दीजिए। फास्ट कीजिए, आप कोई भी नाम उसके पीछे आप लिख सकते हो, बस अपना खुद का और रिलेटिव्स के नाम मत डालिए। फास्ट कीजिए सभी, किसी भी लैंग्वेज में आप लिख सकते हो। हैंड राइटिंग अच्छा निकालिए ताकि हम सब उसे पढ़ पाए। प्लीज कोई कर्सिव नहीं निकालेगा। फास्ट कीजिए सभी। हो गया? मैं आपसे पूछ रही हूँ, हो गया? फास्ट लिखिए, आप कोई भी नाम उसके पीछे लिख सकते हो। फास्ट कीजिए सभी, मार्कर शेअर कर दीजिए एक दूसरे को। फास्ट कीजिए, एक ही नाम डालना है आपको। हो गया? फास्ट कीजिए सभी। हो गया सबका? कृतिका, वो सारे कार्ड्स कलेक्ट कर लो, सभी से वो कार्ड ले लो। कृतिका, वो सारे कार्ड्स ले लो, सारे कार्ड्स ले लो। कृतिका, वो सारे कार्ड्स ले लो।
इंडिया.
कार्ड्स ले लिए? आप जहाँ पर खड़े वहाँ जाके खड़े हो जाइए। कार्ड्स को मिक्स करना, आप किसी भी सीक्वेंस में कार्ड लगा सकते हो। कार्ड्स को बस आपको मिक्स करते जाना है। फास्ट कीजिए, किसी भी सीक्वेंस में आप कार्ड लगा सकते हो। कार्ड्स को बस आपको मिक्स करना है। फास्ट कीजिए कृतिका। और आपके जो फ्रेंड्स हैं उन्हें भी एक टर्न दे दो मिक्स करने के लिए। फास्ट, सभी को कार्ड से एक एक टर्न दे दो सबको मिक्स करने के लिए। कार्ड्स को बस आपको मिक्स करना है, आप किसी भी सीक्वेंस में कार्ड लगा सकते हो। कार्ड्स को बस आपको मिक्स मिक्स करते जाना है। फास्ट कीजिए सभी, सबको एक एक टर्न दे दो मिक्स करने के लिए। मिक्स करते जाओ कार्ड्स को। हो गया? पास कीजिए सभी। हो गया? प्लीज अपने थोड़ा सा बीच में डिस्टेंस रखिए, आप उस साइड हो जाएंगे थोड़ा सा। ओके, सबसे पहले तो मुझे ये बताइए, क्या हम इससे पहले कभी मिले? नहीं मिले रे, आदू से मिली हूँ, बट वो ऐसे ही मिले थे हम घर पे। ओके, मैंने यहाँ पर आपको कार्ड्स दिए, लिखने के लिए बोला, आप कोई भी नाम इसके पीछे लिख सकते थे। जैसे कि यहाँ पर नाम लिखा है इंडिया। मैंने नहीं बोला था कि आप कंट्री का ही नाम डालिए, आप कोई भी नाम इसके पीछे लिख सकते थे। कंट्री, फ्रूट, फ्लावर, मैंने बहुत सारे ऑप्शन दिए थे, बस अपना खुद को और रिलेटिव के नाम डालने के लिए मना किया था मैंने। जैसे कि हम यहाँ पर नाम लिखा इंडिया, जैसे कि मैं नाम लूँ इंडिया, आप ऐसा मुझे कोई भी रिएक्शन नहीं देंगे जिससे मुझे पता चले कि कार्ड आपने लिखा है। कोई स्माइल वगैरह आपको मुझे देनी नहीं है, ठीक है? सभी हाथ नीचे छोड़ेंगे और आगे देखेंगे और आंखें बंद कर लीजिए। प्लीज हाथ नीचे छोड़ेंगे सभी, हाथ छोड़ने हैं और आंखें बंद कर लीजिए सभी। ओके, जैसे कि मैं नाम लूँ, आप मुझे ऐसा कोई भी रिएक्शन ना दे जिससे मुझे पता चले कि कार्ड आपने लिखा है। आंखें बंद कर लेंगे और आगे देखेंगे सभी।
या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं जादूगार रसिकांनो, पाच जण पाच जणांनी काढलेले काढलेल्यानंतर सर्वात मिक्स करायला सांगितलं होतं, कोणतंही कार्ड कुठेही. आणि नंतर आपल्याच मंडळाचे सदस्य यांनी या ठिकाणी पुन्हा त्यांच्याकडे मी मिक्स करायला दिलते. आणि पण तुम्हाला असं वाटेल की डोळे का झाकायला लावले रियानी, कारण सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी नाव पुकारल्यानंतर पाठीमागचा हसणार आणि तुम्हाला वाटणार की रियाने ओळखलं. पण आपण इथं आज असा या ठिकाणी प्रयोग करणार आहे की नाव न पुकारता हे कार्ड कुणी लिहिलंय हे डायरेक्ट त्याच्या हातामध्ये रिया देते की नाही हे आपण पाहूया. पाच जणांनी मिक्स केल्यानंतर आपण सदस्यांच्या हस्ते या ठिकाणी मिक्स केलेले कोणते कार्ड पुढे लावायचे पाहूया. हे पहिलं कार्ड कोणाकडे जाते?
दादा, मला एक सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगायची. याच्या अगोदर आपण कुठे भेटलो?
नाही.
नाही भेटलो. आमच्या मनाने नाव लिहिलं की तुझ्या मनाने?
माझ्या.
तुझ्या मनाने. काय नाव लिहिलं?
यश.
सर्वांना दाखवायचंय. जोरदार टाळ्या वाजवायचे. त्यानंतर पाहूया आता दुसरं कार्ड कोणाकडे जाते. डोळे बंद करून घ्यायचे. दुसरं कार्ड पाहूया कोणाकडे जाते. दादा, मला सांगायचंय, आमच्या मनाने नाव लिहिलं की तुझ्या मनाने?
माझ्या मनाने.
तुझ्या मनाने. काय नाव लिहिलेलं आहे?
इंडिया.
वरती करून दाखवायचे. जोरदार टाळ्या वाजवायचे. आणि पाहूया आता तिसरं कार्ड कोणाकडे जाते. डोळे बंद करून घ्यायचे, डोळे अजिबात उघडायचे नाही. पाहूया तिसरं कार्ड या ठिकाणी कोणाकडे जाते. मध्यंतरी तुमच्या मनामध्ये काय चाललंय ती ज्येष्ठ या ठिकाणी ओळखलं जाणार आहे. असे प्रयोग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. दीदी, मला एक सांगायचंय, याच्या अगोदर आपण कुठे भेटलो?
नाही.
तुला जे कार्ड वरती नाव लिहायला सांगितलं होतं, हे आमच्या मनाने की तुझ्या मनाने लिहिलं?
माझ्या मनाने.
तुझ्या मनाने. बघायचंय काय नाव लिहिलेलं आहे?
मँगो.
मँगो. वरती करून दाखवायचंय सर्वांना. तुझंच अक्षर का बघायचंय? जोरदार टाळ्या वाजवायचे. आता कार्ड राहिले दोन. ज्यांना कार्ड मिळालं नाही त्यांनी पुढे यायचे. दादा झोपला काय? पुढे यायचे. ओके, इथंच उभं राहायचं आणि डोळे झाकून घ्यायचे. लगेच डोळे झाकायचे. पाहूया कोणतं कार्ड या ठिकाणी कोणाकडे जात आहे. अतिशय सुंदर असा प्रयोग, माइंड रिडिंगचा प्रयोग, जादूच्या बाहेरचा प्रयोग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. दादा, काय नाव लिहिलं या कार्डवरती?
मोबाईल.
वरती करून दाखवायचे सर्वांना. आणि काय नाव लिहिलं तू?
इंडिया.
वरती करून दाखवायचे. जोरदार सर्वांना वरती.